लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील बाटणबोरी येथून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपरीबोरी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक कायम सुट्टीवर राहत असल्याने विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली आहे. गतवर्षी 42 विद्यार्थी शिक्षण घेत होते, मात्र यावर्षी केवळ 27 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या जिल्हा परिषद शाळेत 1 ते 5 वर्ग असून केवळ एकाच शिक्षकाच्या भरोशावरच कारभार पाहिला जात आहे. सद्यस्थितीत पहिल्या वर्गात 3 विद्यार्थी, दुसऱ्या वर्गात 7 विद्यार्थी, तिसऱ्या वर्गात 9 विद्यार्थी, चौथ्या वर्गात 5 विद्यार्थी, पाचव्या वर्गात 3 विद्यार्थी असे एकूण 27 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. येथील नरेश टोकावर यांनी केंद्रप्रमुख व गटविकास अधिकाऱ्यांना फोन करून याची माहिती दिली, मात्र त्याचा उपयोग होत नसल्याचे त्यांनी सांगितले. येथे कार्यरत शिक्षक आशिष कुमार अनंतराव तानोरकर हे 1 जुलै व 2 जुलैला उपस्थित होते. 3 ते 6 तारखेपर्यंत किरकोळ रजेवर होते आणि 6 तारखेपासून ते वैद्यकीय रजेवर आहेत. हेच शिक्षक मागील वर्षी होते आणि त्यांनी असेच रजेवर राहून कार्यकाल पूर्ण केला. त्यामुळे सरपंचांनी संताप व्यक्त केला. यावेळी प्रतिनिधीने 10 जुलै रोजी भेट दिली असता अधुरी येथील शिक्षक देऊलवार हे वर्गवार होते व तसेच पिंपरी येथे घेण्यात आलेल्या ग्रामसभेत कायमस्वरूपी शिक्षण देण्यात यावे अशी सर्वांनी मागणी केली. येथे गोरगरीब, आदिवासी व दलित विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. जे पालक आर्थिक तंगीमुळे आपल्या पाल्यांना कॉन्व्हेंटमध्ये शकत नाहीत, त्यांनी त्यांच्या पाल्यांना जिल्हा परिषदमध्ये टाकले आहे. मात्र तेथे शिक्षकच कार्यरत नसल्याने त्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. येथे शासनाने लवकरात लवकर कायमस्वरूपी शिक्षक पाठवावा अशी मागणी यावेळी गावकऱ्यांनी केली आहे.
सरपंच साहेब, तुम्ही आपलं नाव वगैरे आणि या शाळेबद्दलची किंवा गावाबद्दलची तुमच्या अडचण असलीस थोडंसं आमच्यासमोर सादर करावी.
माझं नाव नरसिंहलू देवारी डेनगंटियार, मी याचे उपसरपंच.
हां.
माझे नाव लावण्या गजानन गणरत्वार, मी पिंपरी बोरीची सरपंच आहे.
एनगटीवारजी, आपल्या इथं काय शाळेची समस्या आहे?
शाळेचं एक वर्षापासून तानोरकर सर आहे.
हां.
तानोरकर शिक्षक म्हणून आहे. त्यांनी एक वर्षापासून क्रिटिकेअर म्हणजे माझ्या मेडिकल हे ते मनमानी अर्ज देता का देता आम्हाला काही माहीत नाही होत आहे. हे अडचण आमच्या शाळेवर आहे आणि आज शाळेवर हे मास्तराचं अडचण असल्यानं आज बाहेरगावी चाललेलं पोरं.
तर त्याच्यामुळे आम्हाला नाही का लवकरात लवकर परमनंट शिक्षक देण्यात यावे.
तुम्ही कुठे तक्रार ते काय दिले का?
आम्ही तक्रारी यावर्षी तर दिलीच नाही. 1 तारखेला शाळा चालू झालं, 3 तारखेपासून तो किरकोळ रजा म्हणून नाही का इथं पत्र लिहून होतं. आम्ही केंद्रप्रमुखाला फोन केलं होतं. केंद्रप्रमुख आले तर त्यांना माहीतच नाही.
दरवर्षी हेच सुरू आहे का असं?
दरवर्ष 1.5 वर्षापासून चालू आहे.
हो का?
हा, गेल्या वर्षी पूर्ण वर्ष झालं.
तुम्ही बोलले का मास्तरसोबत जाऊन?
नाही, मास्तर तर भेटतच नाही ना आम्हाला.
हो का?
हा.
कधी येते कधी नाही काय माहितीच नाही.
कधी येते कधी नाही. हां.
ठीक, बरं, ठीक.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.